मित्रांनो, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण लातूर जिल्हा सहकारी बँक जी आहे ना, तिची जाहिरात या ठिकाणी बघणार आहोत आणि कशा पद्धतीने पुढे जायचं, अभ्यास करायचा, कोणाला संधी आहे, सगळं या ठिकाणी बघूया. खूप मोठी सुवर्ण संधी आहे. पहिली गोष्ट, सरळ सेवाद्वारे ही परीक्षा होणार आहे आणि 90 मार्क्सला पेपर असणार आहे आणि फक्त 10 मार्क्सला मुलाखत असणार आहे. म्हणजे इथे लेखी ज्याचा अभ्यास चांगला आहे ना, त्याचं 100% या ठिकाणी काम होणार. काय बघायचं आपल्याला या ठिकाणी बघा, एकूण जागा 375, 375 जागा आहेत. 375 जागा या ठिकाणी आहेत. क्लर्कच्या 250, शिपाईच्या 115, चालकच्या 10 जागा. जे विशेषतः लातूरचे, मराठवाड्यातले पोरं आहेत त्यांच्यासाठी तर छप्पर फाडके संधी आहे, आत्ताच सांगतोय. अर्ज कधीपासून कधीपर्यंत भरता येतो, रिक्त जागा कशा आहे, कुठे, लातूरवाल्यांना किती आहे, दुसऱ्या जिल्ह्यांना, महाराष्ट्रातले सगळ्या जिल्ह्यातले विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, तेही सांगतो. शैक्षणिक पात्रता, कोणाला फॉर्म भरता येईल, वयोमर्यादा काय आहे, वेतन किती, फीस किती, निवड प्रक्रिया कशी आली असेल, कागदपत्र कोणती लागतील, मुलाखत कशी होईल, परीक्षेचं स्वरूप कसं असेल, अभ्यासक्रम काय आहे, पुस्तकं कोणती वाचावी लागतील, सगळं एकाच व्हिडिओमध्ये. आपले जे काही गरजू अभ्यासू मित्र असतील, ज्यांना गरज आहे त्यांना हा व्हिडिओ पाठवून द्या, शेअर करून टाका आताच आणि लाईक करून घ्या, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पहिली गोष्ट, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड लातूर, ओके, यांचा या ठिकाणी संपर्क नंबर आहे, ईमेल ID आहे. काही अडचण असेल तुम्हाला admit@laturdccb.com हा ईमेल ID आहे. आता बघा, इथे पदं जर तुम्ही म्हणाल तर 3 पदांसाठी ही जाहिरात आहे. किती? 3 पदांची जाहिरात आहे. पहिलं लिपिक, लेखनिकचं पद असणार आहे. दुसरं शिपाई, ज्याला सब ग्रेड मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ म्हणतोय आपण, आणि तिसरं वाहन चालक. अशी 3 पदं या ठिकाणी आहेत. ही आस्थापनेवरची आणि आधिपत्याखालील असलेली जी पदं आहेत ती सरळ सेवा पद्धतीने भरली जाणार आहे. 3/12/2025ला दैनिक लोकमतमध्ये, एकमतमध्ये आणि 18/12/2025ला दैनिक एकमत तसेच पुण्यनगरीमध्ये राज्यस्तरावर ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यास अनुसरून जाहिरातीमधील पदं भरण्यासाठी निवड सूची तयार करण्यात येणार आहे, म्हणजे फायनल सिलेक्शन करण्यात येणार आहे आणि त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईनसाठी तुम्हाला ही वेबसाईट आहे LaturDCCB.com, description बॉक्समध्ये लिंक देतो, तिथून डायरेक्ट तुम्ही अर्ज भरण्यासाठी जाऊ शकता. कधीपासून कधीपर्यंत, अजूनही अर्ज भरणं चालू आहे, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तोपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येईल. बघा, पहिली गोष्ट, 18/12 पासून सुरुवात झाली अर्ज भरायला, 18/12 पासून. ओके, संकेतस्थळावर 18/12 ते 21/1/2026, 21 जानेवारीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. हा पुढे डाउनलोड करायला तुम्हाला प्रवेशपत्रानंतर येईल. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक अजून नक्की नाही आहे, परीक्षा पुढे होऊ शकते कधी. आता जानेवारीमध्ये हे सगळं चाललंय, म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये कधी होऊ शकते, एप्रिलपर्यंतही जाऊ शकते. पुढे कागदपत्र पडताळणी वगैरे त्या सगळ्या जाहिरात हे तारखा पुढे येतील. आता बघा, पदं एकदा समजून घ्या. लिपिकची 250 पदं, शिपाईची 115 पदं आणि वाहन चालकची 10 पदं. संधी आहे, मोठी संधी आहे. आता पदसंख्या वगैरे बदल करण्याचा अधिकार राहू शकतो, ते सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात घ्या, लातूरचे विद्यार्थी जे आहेत मूळ लातूर जिल्ह्यातले, त्यांना किती मोठी संधी ते सांगतो. लातूर जिल्ह्यातले जे विद्यार्थी आहेत, मूळ रहिवासी, ज्यांचं लातूरचं रहिवास प्रमाणपत्र आहे, त्यांना 70% पदं या ठिकाणी सरळ सरळ राखीव असणार आहे. आणि इतर लातूरच्या बाहेरच्या अख्ख्या महाराष्ट्रातले जे आहेत त्यांना 30% राखीव असणार आहे. म्हणजे तुम्ही जर थोडक्यात जर बघितलं तर या 250 पैकी 25 त्रिक 75 म्हणजे एक 75 पदं बाहेरच्या विद्यार्थ्यांना आणि जवळपास तुमचे 175 पदं लिपिकचे लातूरच्या विद्यार्थ्यांना. इकडे 115 पैकी म्हणजे 11 त्रिक 33 पदं बाहेरच्यांना आणि इतर सगळे पदं जवळपास 80-85 पदं लातूरच्या विद्यार्थ्यांना असणारे. 10 मधले इथे सुद्धा 3 पदं समजा बाहेर आणि 6-7 पदं तुमची लातूरच्या विद्यार्थ्यांना असणार आहे. लातूरकरांना तर मोठी संधी आहे आणि बाहेरचे विद्यार्थी चान्स घेऊ शकतात आजूबाजूचे. आता सगळ्यात महत्त्वाचं मूळ रहिवासी प्रमाणपत्र, ज्याला आपण आदिवास प्रमाणपत्र म्हणतो आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणतो आहे, ते मला वाटतं तहसील कार्यालयातून निघतं तुमचं गावातलं, तुम्ही ग्रामसेवकाचा दाखला त्यासोबत काही डॉक्युमेंट्स जोडून तहसील कार्यालयामधून तुम्हाला तो भेटतो, तो तुमचा असावा. तसेच उमेदवाराचा वैध मतदार क्रमांक सुद्धा, मतदार यादीमध्ये नाव असलं पाहिजे ना तुमचं, तेव्हा तो मतदार क्रमांक येईल, तर तो सुद्धा त्या ठिकाणी लागेल. आता आदिवास प्रमाणपत्राची छाननी कागदपत्र पडताळणीच्या वेळी नंतर करण्यात येईल ती, पण आता तुम्हाला या ठिकाणी हा अपलोड करावा लागेल फॉर्म भरताना. पुढे हेल्पलाईन नंबर हा आहे बघा, याच्यावर तुम्हाला काही अडचण आली याच्यावर कॉल करा डायरेक्ट. पुढे आता अर्हता काय आहे, 30/11/2025 रोजी ही पात्रता पूर्ण असावी. बघा, लिपिकसाठी फॉर्म भरायचा आहे तुम्हाला, क्लर्कसाठी फॉर्म भरायचा आहे, किमान 21 वर्ष आणि कमाल 30 वर्ष, 30 वर्षापर्यंतची विद्यार्थ्यांना कमीत कमी वय 21 पाहिजे, पण संधी आहे, कमी स्लॉट आहे 21 ते 30 मध्ये. ओके, आता इथे एकतर विद्यापीठाचा ग्रॅज्युएट असावा आणि सरासरी 60% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा तो पदवीमध्ये, आणि त्याच्यासोबत त्याच्याकडे MSCIT किंवा शासनमान्य प्राप्त संस्थेचं 90 दिवसाचं तत्सम शासकीय संगणक प्रमाणपत्र असावं, म्हणजे MSCIT त्याचं झालेलंच असावं. ओके, आता इथे जर विद्यापीठाची संगणक पदवी असेल किंवा पदविका असेल तर मात्र MSCIT नसलं तरी चालतं. आता दुसरं म्हणजे ग्रॅज्युएशन प्लस MSCIT असावं लिपिकसाठी. लक्षात घ्या, हे इथे टायपिंग सांगितलेलं नाहीये तुम्हाला. 90 दिवसाचं शासकीय संगणक प्रमाणपत्र MSCIT, फक्त MSCIT plus ग्रॅज्युएशनवर तुम्ही हे भरू शकतात. ही फार मोठी संधी आहे. किंवा ते 90 दिवसाचं शासकीय संगणक प्रमाणपत्र तुमचं असेल तरी तुम्हाला भरता येतो. ही फार मोठी या ठिकाणी, कारण की आपण बघतो बाहेर तुम्हाला टायपिंग 40 इंग्लिशचं 40 लागतं, मराठीचं 30 लागतं, इथे नाहीच तो विषय आहे. हे समजून घेण्यासारखं आहे. पुढे शिपाईसाठी 12वी उत्तीर्ण असावा, 60% गुण असावे, म्हणजे ग्रामसेवकला जसं आहे ना तसं. आणि 19 ते 28 शिपाईसाठी सुद्धा मोठी संधी आहे. पुढे वाहन चालकचे 10 पदं आहे, 19 ते 28 आणि 12वी पास कमीत कमी 60% असावे. आणि हा जो मोटर वाहन अधिनियम आहे 1988, त्याच्यानुसार वैध आणि कार्यरत असं हलक्या वाहनाचं मोटर, याला आपण LMV म्हणतो आहे, त्याचा परवाना ड्रायव्हिंग लायसन्स असावं. काय म्हटलं मी? LMV. नंतर पुन्हा फोन करून विचारत नका जाऊ तुम्ही, इथे नीट बघत जा, व्हिडिओ 2-3 वेळेस बघत जा, यांना खरोखर फॉर्म भरायचा त्यांनी. हलके मोटर वाहन म्हटलंय हा. आणि पुढे हलके किंवा जड वाहन चालवण्याचा पूर्ण कार्यकाळ रेकॉर्ड स्वच्छ असावा असंही म्हटलंय. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सुदृढ आणि निर्व्यसनी असावा. बघा आता इथे हे काय करतात, वरती फक्त हलके म्हटलंय, किमान म्हटलं इथे, म्हणजे तुम्हाला हलकेही चालेल, हलकं नसलं तर जड सुद्धा चालेल. हे किमानचा अर्थ लक्षात घेत जा रे तुम्ही. इथे आता किमान 12वी म्हटलं, तुमचं ग्रॅज्युएशन असलं तर चालतंच ना, कोण नाही म्हटलं तुम्हाला. हा, निर्व्यसनी असावा, मराठी इंग्रजी भाषा लिहिता यावी, वाचता यावी, बोलता यावी. आता तुम्हाला मला इंग्रजी बोलता येत नाही, काही विषय नाही ना, थोडंफार चालतं ना, असं काही नसतं कारकार बोलता यावं, पण आपलं इंग्लिश झालेलं आहे ना 10वी 12वीला. कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे याच्या संदर्भातलं. ओके, पुढे जातोय मी. आणि ही पूर्ण जाहिरात मी तुम्हाला abhyaskatta ॲप्लिकेशनवर देतोय, ती सगळी वाचा, त्याच्यात सगळे कॅरेक्टर वगैरे पुढे सगळं जोडलेलं आहे. ओके, बघा ते. आता तुम्हाला सगळ्या सूचना वगैरे सगळं दिलेलं आहे. तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्या ठिकाणी सगळी माहिती भरायची आहे. पुढे एकदा अर्ज भरला, शुल्क भरलं की नंतर तुम्हाला अर्ज दुरुस्त करता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, 21 जानेवारीपर्यंत तुम्हाला अर्ज भरायचा आहे, ते आधी भरून घ्या. बॅच मी चालू केली ऑलरेडी, abhyaskatta ॲपवर तुम्हाला सिलेबसनुसार बॅच चालू झाली आहे, कारण की आपण हायकोर्ट भरतीचं घेतोय ना, हायकोर्टच्या फोल्डरमध्येच बॅच टाकलेली एक नवीन लातूरची स्पेशल सिलेबसनुसार मी लेक्चर घेणार आहे, लातूर स्पेशल वगैरे सगळे. शुल्क 900 900 900 तिघांनाही सेम आहे. परीक्षाधीन कालावधी 1 वर्षाचं तुमचं प्रोबेशन राहील, नंतर तुम्ही कायमस्वरूपी व्हाल, परमनंट व्हाल. आत्ताच सांगतोय मी. पहिला एका वर्षाचा पगार हा दरमहा मासिक तत्वावर देण्यात येईल, नंतरचा तुमचा फुल पेमेंट जे असेल ते भेटेल. आता त्यांनी ते मूळ वेतन श्रेणीवर मी जास्त जात नाही, पण लिपिक, शिपाई, वाहन चालक जे जनरल असतं आपलं, या लिपिकला म्हणजे ती एक 25-30 हजारापर्यंत पेमेंट असेल, शिपायाला एक 15 ते 25मध्ये 20 एक हजारापर्यंत पेमेंट असू शकतं, 15पासून ते 20-22पर्यंत, आणि वाहन चालकसुद्धा त्याच पद्धतीने. पुढे आता या ठिकाणी तुम्हाला परीक्षा कशी होणार आहे, लिपिकचा पेपर कसा असणार, तर तुम्हाला 100 गुणांपैकी 90 गुणासाठी संगणकाद्वारे ऑनलाईन पेपर राहील. पहिली गोष्ट, फ्रॉडचा विषयच नाही आहे. तुम्हाला कोणी आढळलं, कोणी जर पैसे वगैरे मागितले ना, सरळ तक्रार करा, त्यांचा मेल ID आहे त्याच्यावर मेल टाकून द्या नावासहित, ओके, प्रूफसहित.
पुढे प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी, म्हणजे एका प्रश्नाला 4 ऑप्शन. आपलं जे इतर चालू आहे हायकोर्ट वगैरे, या परीक्षेला सरळ हायकोर्टच्या बॅचेसमधला अभ्यास करा. सरळ सांगतोय तुम्हाला, स्वतंत्र बॅच आहे ती घेता येईल तर घ्या. 90 प्रश्नांची परीक्षा होईल, प्रत्येक प्रश्नाला एक गुण असेल. ओके, 90 मिनिटाचा कालावधी राहील, सरळ 1.5 तासाचा पेपर राहील. आणि काय काय असणार आहे बघा, शेती पतपुरवठा त्रिस्तरीय रचना मी हे शिकवणार आहे, मी याचे लेक्चर घेणार आहे, याचे नोट्स तुम्हाला देणार आहे. कुठे? abhyaskatta application ॲपचं नाव लिहून घ्या, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय. abhyaskatta ॲपवर बॅचच चालू केली, त्याच्यात सगळं टाकणार आहे मी. बँकिंग आणि सहकार, सामान्य ज्ञान हे सगळं घेणार आहे, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी सगळं टाकलंय. याचे लेक्चर तर अपलोड आहे तुमच्यासाठी, चालू घडामोडीचे लेक्चर अपलोड केलेले आहेत, इंग्रजीचे लेक्चर अपलोड केले. इथे आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मराठीवर सुद्धा प्रश्न येतील, आताच सांगतो. आधीचे पेपर मी तुम्हाला काही घेतो झालेले. कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था त्याचे लेक्चर मी टाकतोय, संगणकाचे लेक्चर अपलोड केले, बुद्धिमत्तेचे अपलोड केले, गणितावर सुद्धा प्रश्न येतील काही. हा सिलेबस असणार आहे, मराठी आणि इंग्रजीमध्ये पेपर असेल, दोन्ही भाषेमध्ये पेपर असेल. ओके, तुम्ही कोणती भाषा चूज करू शकतात. मुलाखत म्हणाल 10 गुणांची मुलाखत राहील फक्त, त्याचं ताण घेऊ नका. म्हणजे ते शैक्षणिक अर्थ, अनुभव तुमच्याकडे जेवढं मॅक्झिमम तुमचं समजा ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं ना, ते टाका, त्याचे मार्क्स भेटणार आहे तुम्हाला. 5 गुण बँकेने गठीत केलेल्या समितीमार्फत मौखिक इंटरव्ह्यूला देण्यात येईल. फक्त 5 गुण त्यांच्या हातात आहे, काही जास्त काही बिघडवणार नाही तुमचं. ज्याचा स्कोर आहे ओरिजिनल सिलेक्शन, या ठिकाणी संधी मोठी. लातूरवाले, लातूरचे, हा सांगतोय, चान्स सोडू नका. आणि बाहेरचे सुद्धा ज्यांना खरोखर नोकरीची गरज आहे, मराठवाड्यातले पोरं, विदर्भातले, पश्चिम महाराष्ट्रातले, ते फॉर्म भरू शकतात नक्कीच. फॉर्म कमी येतील, म्हणजे जे आपण हायकोर्टला वगैरे बघतो ना तेवढे नाही येणार. आता 5 गुण कसे भेटतील बघा. शैक्षणिक तुमचं MCom असेल, MBA असेल, संगणक MA असेल, IT असेल, तुम्ही MSc agri असाल, LLB, LLM, याच्यात किमान 60% गुण असेल ना तुम्हाला 1 गुण त्याचा भेटेल बघा. हे एवढे ग्रॅज्युएशन याच्यापैकी कोणताही एक असेल तर. दुसरं तुमचं CA IIB किंवा JAIIB किंवा DTL असेल तर 1 गुण त्याचा तिथे भेटणार. ते फिक्स आहे, ज्याचा आहे, ज्याच्याकडे डॉक्युमेंट आहे त्यालाच भेटणार. GDC and HA किंवा HDCM हे असेल किमान 60% मिळून पहिल्या प्रयत्नात तर 1 गुण तिथे भेटणार. बँकेतील कामकाजाचा किमान 3 वर्षाचा अनुभव असेल ना तर त्याचे 2 गुण भेटणार डायरेक्ट. मग ते तुम्ही पतसंस्था, निधी पतसंस्था, मल्टी स्टेट वगैरे तिथं तर जोडू शकता त्याचं डॉक्युमेंट्स अनुभवाचं. ओके, सगळ्यात महत्त्वाचं बँकेतील कामकाजाचं, पण यांनी काय म्हटलं, त्याचा दाखला ग्राह्य धरता येणार नाही. फायनान्स कंपनीमधला, पतसंस्थेचा वगैरे डायरेक्ट बँकेतला लागेल. कोणत्या बँकेतला तर मला माहीत नाही, तुम्ही ते याला विचारू शकता त्यांच्या हेल्पलाईनला. <clears throat> पुढे शिपाईसाठी काय, पुन्हा तेच 100 गुण 90 प्रश्न, वस्तुनिष्ठ सेम 90 प्रश्न 1 गुण आणि 90 मिनिटाचा पेपर राहील. इथे बघा, मराठी इंग्रजी भाषा, मराठी इंग्रजी भाषा, त्याचं सामान्य ज्ञान, लातूर जिल्ह्याची माहिती. आता लातूरची वर येऊ शकते, इकडे येऊ शकते, दोन्हीकडे येणार लातूरची माहिती. याच्यावर मी स्वतंत्र फोल्डर बनवतोय, त्याच्यावरचे लेक्चर मी घेईल. गणित, बुद्धिमत्ता, बँकिंग, सहकार, दोघांची एकत्रच बॅच असणार आहे. ओके, मराठी इंग्लिश दोन्ही माध्यम असणार आहे. शिपाई, चालक, शैक्षणिक अर्हतेसाठी 5 गुण आणि मौखिक परीक्षा 10 गुण.
म्हणजे इथे ते शैक्षणिक अर्हतेचा काही विषय नाही, डायरेक्ट 10 गुणाची ही असणार तुमची मौखिक असणार, म्हणजे मुलाखत असणार. ओके, संकेतस्थळ आहे तिथे सगळे जाहीर होणार. प्रोबेशन पिरियड तो 1 वर्षासाठी असतो. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, 15 दिवसाच्या आत रुजू व्हावा लागेल. कागदपत्र पडताळणी बघा, 1:3 नुसार मुलाखतीला पात्र होतील पोरं. म्हणजे समजा 350 जागा आहे, 375 ना, 3 त्रिक 9, 4 चौक 12, म्हणजे 1000 1100 पोरं पुढे याच्यासाठी इंटरव्ह्यूसाठी पात्र होतील. शेवटी मुलाखत जरी असली सगळ्यांची तरी लेखीमध्ये ज्याचा स्कोअर चांगला आहे तोच बाजी मारणार आहे, काही विषय नाही आहे. लेखी चांगला असू द्यावा लागेल. मुलाखतीचे मी काही लेक्चर्स तुम्हाला घेईल की कशी मुलाखत द्यायची, काय द्यायची. ओके, आता बघा कागदपत्र काय लागतील लिपिकसाठी. शैक्षणिक अनुभवाची कागदपत्र, त्याची एक झेरॉक्स प्रत, महिला असेल विवाहित त्यांच्या नावात बदल असेल ते गॅजेटमधलं वगैरे ते लागेल. जन्मतारखेचा पुरावा म्हणून तुम्ही दहावीची सनद जोडा किंवा हे असू द्या, शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे असू द्या. शिपायाचा फॉर्म भरणाऱ्यांनी शैक्षणिक आणि अनुभव त्याची झेरॉक्स प्रत लागेल. विवाहित महिला सेम आहे. ओके, सेम. वाहन चालकला फक्त इथे एक गोष्ट आहे, हलके किंवा जड वाहन त्याचं ते लायसन्स तुमच्याकडे गरजेचं आहे. अतिरिक्त इतर तर तुम्हाला सगळे डॉक्युमेंट लागतात. कागदपत्र पडताळणी वगैरे हे नंतर होईल. ओके, नंतर तुमचा एकदा लेखीमध्ये चांगला स्कोर आला तर तुम्हाला मुलाखतीला बोलवण्यात येईल. आणि पुढे मग एकूण गुण जे आहे, अंतिम निवड सूची, तुमचे ऑनलाईन परीक्षेत किती गुण भेटले आणि पुढे इंटरव्ह्यूचे किती गुण आहेत त्याचं एकत्रित बेरीज करून फायनल तुमची त्या ठिकाणी निवड होणार आहे. किमान 3 वर्षे सेवा करणं बंधनकारक राहील, तसं हमीपत्र द्यावं लागेल. नाही गेले तर काय, तुम्हाला त्यांचे पैसे भरून द्यावे लागतील. <laughs> तुम्ही म्हटले मध्येच मला दुसरा जॉब लागला, मी झालो PSI, द्या त्यांचे तेवढा पगार भरून द्या आणि जा, काही विषय नाही. पेपर जो होणार आहे तो सगळ्यात महत्त्वाचं. हे जे आपलं आता मागे TCSने पेपर घेतले ना तशा पद्धतीचं पेपर, कदाचित TCS घेऊ शकते हा पेपर. काय तर तुम्हाला 4 बाउंड ग्रुप्स असतील ABCD, म्हणजे जे 90 प्रश्न आहे ना ते कसं असेल बघा, क्लर्कसाठी कसं राहील बघा. पेपर जो होईल 90 प्रश्नांचा पेपर राहील, पण पहिल्या 23 मिनिटामध्ये ना 23 प्रश्न सोडवावे लागतील तुम्हाला पहिल्या 23 मिनिटामध्ये. त्यामध्ये 4 प्रश्न ॲग्री फायनान्स वगैरे त्याचे राहतील, दुसरे 4 बँकिंग कोऑपरेटिव्हचे राहतील, तिसरे 4 GK current affairs English लँग्वेजचे असतील. ओके, चौथे मॅथचे असतील, 5 प्रश्न मॅथचे असतील. बघा यांनी क्लिअर कट दिलं कशाचे किती प्रश्न असतील, म्हणजे पहिल्या ह्याच्यात बरं का, पहिल्या 23 प्रश्नांमध्ये. पुढे मग एकत्र मी तुम्हाला सांगतो, कम्प्युटरचे 3, रिझनिंगचे 3 प्रश्न पहिल्या 23 मिनिटामध्ये 23 प्रश्न, म्हणजे 23 आहे ना, 23 मिनिटात 23च. तुम्हाला मी 20 मिनिटात 23 सोडवलं तर तुम्हाला बसायचं 3 मिनिटं, 23 मिनिटासाठी 23 प्रश्न. हे पुढे पुन्हा 23 मिनिटात 23 प्रश्न, पुढे 22 मिनिटात 22 प्रश्न, 22 मिनिटात 22 प्रश्न, असं आहे सगळं. आता तुम्ही जर बघितलं हिशोब तर हे 4 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 12 3 15. बघा ॲग्री फायनान्स आणि हे जे 3 टायर स्ट्रक्चर रुरल याच्यावर 15 प्रश्न असणार आहे सरळ. बँकिंग आणि कोऑपरेटिव्हवर तुमचे 15 प्रश्न असणार आहे. बघा तुम्हाला सिलेबस एकदम डिटेल दिला यांनी करून. GK current affairs आणि इंग्लिश लँग्वेजवर तुम्हाला 4 3 12 3 15 प्रश्न असणार आहे सरळ सरळ. मॅथवर 15, हे 5 दोन्ही 10, 20 प्रश्न मॅथवर असणार आहे, 20.
मॅथवर. कम्प्युटरवर बघा 4 3 12 15 प्रश्न कम्प्युटरवर आहे सेट, 15 प्रश्न लिपिकबद्दल बोलतोय. रिझनिंगवर बघा, मॅथवर वेगळे प्रश्न आहे, रिझनिंगवर पुन्हा 3 2 6 7 8 6 4 10, 10 प्रश्न रिझनिंगवर आहे. एक गोष्ट इथे क्लिअर करतोय तुम्हाला, जे शेवटपर्यंत व्हिडिओ बघतात त्यांना फायदा होईल. तुम्हाला मराठी व्याकरणाचे प्रश्न इथे नाहीये, क्लरिकलला मराठीचे प्रश्न नसणार आहे, आत्ताच सांगतो मी. पुढे शिपायाला काय असणार आहे बघा, शिपाई आणि ड्रायव्हरचा पेपर सेम असणार आहे. तिथे बघा इंग्लिशला प्रश्न मार्क किती बघा, इथे बी इथेही तसंच आहे, 22 मिनिटामध्ये 22 सोडवा, 23 मिनिटात 23 सोडवा, एकूण 90 मिनिटामध्ये खतम विषय. याच्यावर मी आणखी डिटेल पुढे बोलेल तुम्हाला. इंग्लिशचे बघा प्रश्न किती आहे, 2 2 4 6 10 प्रश्न इंग्लिशचे असणार आहे. मराठीचे 6 4 10, मराठीचे 10 प्रश्न असणार आहे मराठी लँग्वेजचे. लातूर जिल्हा जो आहे ना त्याचे 5 चोक 20 सेट 20. लातूरवर मी तुम्हाला खूप सारं देणार मटेरियल, सगळं नोट्स देणार, पेपर घेणार. पुढे न्यूमेरिकल ॲबिलिटी जे मॅथ जे का मॅथवर 20 प्रश्न असणार मॅथवर. ओके, बँकिंग अँड कोऑपरेटिव्हवर 6 4 10 प्रश्न असणार. त्याच्यानंतर रिझनिंगवर 20 प्रश्न असणार. म्हणजे मॅथ रिझनिंग, लातूर जिल्हा, मराठी इंग्लिश सगळं हायकोर्ट भरतीचे सगळे लाईव्ह सेशन बघा तुम्ही डेली लातूर डिस्ट्रिक्टवाल्यांना. आणि तुमचा मी स्वतंत्र कोर्स जो डेव्हलप केला आहे, ज्यांना खरोखर फॉर्म भरायचा आहे आणि नोकरीच पाहिजे त्यांनी बस तेवढा कोर्स जॉईन करून घ्या, संपला विषय संपला. एकदम कमी फीजमध्ये तुम्हाला भेटेल तो 500-700 800 रुपयामध्ये. 4 महिन्याचं मी सुरुवातीला आता देतोय, 4 महिने जॉईन करा सुरुवातीला, तुम्हाला इतरही ऑप्शन राहतील. 90 प्रश्नांची 100% तयारी या ठिकाणी आपण करून घेतोय आणि वरचे 10 गुण जे आहे ना मुलाखतीचे त्याचाही मी करेल, तुम्ही बिनधास्त राहा. abhyaskatta app Download करून घ्या. लिपिक लेखनिक शिपाई दोघांची सेम एकच बॅच असणार आहे, कारण सिलेबस जवळपास सेम आहे, फक्त मराठीचा एक तो तेवढा विषय मागे पुढे आहे. लेखी करून घेऊ, मुलाखतही करून घेऊ. abhyaskatta ॲप्लिकेशन काही अडचण असेल ना, हा नंबर आहे तुमच्यासाठी. फक्त बॅचबद्दलचा टेक्निकल त्यांच्या हेल्पलाईनला फोन करा तुम्ही, ते आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. 8698343312 आणि पटकन फॉर्म भरून टाका, फॉर्म भरून टाका. ऑलरेडी भरले खूप सारे, मला मेसेज आले तुमच्याकडूनच की बॅच सुरू करा सर, तुमचं शिकवणं भारी आहे. हायकोर्टचं बघतायत पोरं आपले, हे सगळ्यांचे बॅचेस टाकले आपण, महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स आहे खूप सारा, त्यासाठी मी लातूरची स्पेशल बॅच घेऊन आलोय आणि तुम्हाला संधी आहे. abhyaskatta ॲप्लिकेशन Download करायचंय आणि जॉईन व्हायचंय. ओके, abhyaskatta सर्च करा, असा लोगो येईल प्ले स्टोअरला, लगेच जॉईन होऊन जा. ओके, आणि हे लेक्चर आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.